हळू.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर यूट्यूब फॅमिली, आज माझ्या भावासाठी खूप मोठा सरप्राईज आहे. ते काय आहे तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल. तर खूप मोठं सरप्राईज संतोष घेऊन येतात त्याच्यासाठी, जे त्याच्याकडं नाही आहे, ज्याच्यासाठी तो खूप जास्त त्रास करून घेतोय, ती गोष्ट त्याला आज मिळणार आहे. तर चला, फायनली माझ्या भावाचा मोबाईल आलेला आहे. ते पण इतका महाग, इतका महाग, जे त्यांनी म्हणला होता तेच मोबाईल आम्ही घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला
चौतीस हजारचं.
तर मी तुम्हाला दाखवते ते मोबाईल. आता अजून माझ्या भावाला दाखवलेलं नाही आहे, तर आधी तुम्हा लोकांना दाखवते, त्याच्यानंतर मी त्याला दाखवणार आहे. तो ऑफिसवरनं आलेला आहे आता, तर पहिला तुम्हाला दाखवून मग त्याला दाखवते. तर आता माझा भाऊ आलेला आहे ऑफिसवरनं. आता मी तुम्हाला मोबाईल दाखवते कसा आहे. त्याला पण आम्ही सरप्राईज गिफ्ट देणार आहे. त्याला माहीत नाही अजून मोबाईल आणलेला आहे म्हणून. खूप टायमापासून तो मोबाईल मोबाईल करत होता आणि तो प्रत्येक लोकांना सांगून ठेवलेला आहे गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या हातामध्ये मोबाईल असेल. त्याच्या जिद्दच्या कारण आम्ही आजच्या आज मोबाईल घेऊन आलेला आहे, ते पण कॅशमध्ये. Twenty sorry thirty four thousand रुपीजचा मोबाईल आहे ते.
आखे बंद कर.
Y Vivo thirteen, Vivo thirteen twenty. Finally आम्ही मोबाईल आणलेला आहे आणि आता माझा भाऊ पण ऑफिसवरनं आलेला आहे. आता थोडं कपडे वगैरे चेंज करतो. मी तुम्हाला सांगते आम्ही कोणतं मोबाईल आणलेला आहे आणि त्याची प्राईस काय आहे. आणि तेच मोबाईल माझ्या भावाला हवं होतं, तर आम्ही तेच मोबाईल घेऊन आलेला आहे. कलर वगैरे सगळं त्याच्या चॉईसनं घेऊन आलेलं आहे. फक्त त्याला आम्ही शॉपला नाही घेऊन गेलो, कारण आम्हाला त्याला सरप्राईज गिफ्ट द्यायचं होतं, म्हणून आम्ही स्वतः जाऊन मोबाईल घेऊन आलेला आहे. तर मी तुम्हाला सांगते ते कोणतं मोबाईल आहे. थोडं वेट करा, ब्लॉग पूर्ण बघा. मी आता तुम्हाला सांगेल तर तुम्ही पुढं ब्लॉग नाही बघणार. सो माझा भाऊ ओपन केल्यानंतर तुम्हाला कळेल त्या मोबाईलची प्राईज आणि त्याचं नाव. तर हे बघा, आता बसलेला आहे माझा भाऊ.
नीट बस, नीट बस.
ओंकार, तुझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आहे. गेस कर काय आणलं असेल.
मला माहित.
गेस कर ना काय असेल.
वॉच.
नाही, जे तुला पाहिजे होतं.
मोबाईल.
राईट, आम्ही मोबाईलच घेऊन आलो तुझ्यासाठी.
वा वा वा
तर आता माझ्या भावाला मोबाईल देतीये मी. डोळे बंद कर. दे भैया मोबाईल.
डोळा खोल.
वा वा वा, खूप खूप. अरे दाखवत ते ते पुन्हा एकदा काढू, पुन्हा एकदा काढू.
तर आज आमचा श्रेयस गिफ्ट देणार आहे त्याच्या मामाला, सरप्राईज गिफ्ट.
गेस
दे.
गेस कर पहिले काय आहे.
डोळा बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर
डोळे बंद.
पहिले गेस कर काय काय द्यायला लागलो.
मामा.
मोबाईल.
आ? चला, डोळे बंद करा. हा बघ.
देणार आहे आता. तर अं, ओमकार, तू डोळे बंद कर. श्रेयस, तू गिफ्ट दे त्याला. मामाला गिफ्ट दाखव पहिल्यांदा. काय आणला तू दाखव सगळ्यांना, की आधी पहिल्यांदा सर्वांना दाखव.
मामा डोळे बंद ठेव, मामा डोळे नाही खोलायचं.
हा, डोळे बंद नाही खोलायचं तुम्ही.
हम्म, बंद कर.
हा बघा.
आ, आता मामाला दाखव, मामाला दाखव काय आणलंस.
मामा,
अरे वा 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 वा, खूप छान.
Congratulation Omkar, new mobile.
Thank you thank you thank you
Congratulations,
आमच्या
thank you thank you
congratulation.
घरात एक नवीन family
congratulations,
thank you thank you thank you thank you
member आलेला आहे.
congratulations.
thank you thank you thank you.
Congratulation. आता मी तुम्हाला खि- खोलून दाखवतो.
त्याच्या हातात आहे, त्यांनी खोलतंय, त्यांनी खोलतंय.
मामा खोलणार मामाचा गिफ्ट.
हे बघा किती सुंदर आणि किती मस्त मोबाईल आहे.
आणि आणि हे त्याचं कवर. केवढं मोठं चार्जर भेटलंय.
फाय जी.
कोणता फोन आहे हा? Vivo
Vivo V thirty.
मामा, मामा, अभिनंदन.
Vivo V thirty.
Thank you thank you. धन्यवाद मम्मी, तुझ्यामुळे मला मोबाईल भेटला. Thank you so much.
हे आहे चौतीस हजाराचा मोबाईल. आत्ताच्या जमान्याचा लेटेस्ट मोबाईल आहे आणि इतका महा इतका महाग मोबाईल तर नाही माझ्याकडे आहे, नाही संतोषकडे आहे आणि आम्ही यूज पण नाही केलेला आहे. माझ्याकडे वन प्लस मोबाईलच आहे. तेच वन प्लस मोबाईल त्या टायमाला मी घेतले होते तर इतका महाग होता, तर असं वाटलं की एवढा महाग मोबाईल मी यूज करते. पण माझा भाऊ तर चौतीस हजाराचा मोबाईल घेतलेला आहे, माझ्यापेक्षा पण महाग आहे.
ही दाखव.
तर हे बघू शकता तुम्ही मोबाईलमध्ये.
कलर.
तुझे बोट यायला लागले पुढे.
बोटं खाली का
हा, आता आता यायला लागले.
फ्रंटनं दाखव. खूप छान असा मोबाईल आहे, खूप जास्त आवडलेला आहे. माझी पण इच्छा होती एक नवीन मोबाईल घ्यायची, पण फिलहाल आम्ही घेऊ नंतर, जेव्हा घेऊ तेव्हा मी सांगेनच तुम्हाला लोकांना, शेअर करेन ही गोष्ट.
समजा.
आता फिलहाल भावाचा मोबाईल एन्जॉय करणार आहे आम्ही बघून त्याच्यातले सगळे फंक्शन जे काय आहेत ते सगळे. आणि बघू आता लेटेस्ट मोबाईल आहे तर त्याच्यामध्ये काय काय नवीन आहे.
कॅमेरा तर ह्याला एक नंबर कॅमेरा आहे. ह्याच्यातले फोटो कसे येतात माहीत नाही, पण कॅमेरा तर खूप चांगला आहे. अजून आम्ही एक पण फोटो काढलेला नाही आहे त्याच्यात. आता आम्ही फोटो काढू एक आणि मग तुम्हाला दाखवू.
कल
खूप मस्त. माझ्या भावाला असा मोबाईल पाहिजे होता ज्याचा कॅमेरा खूप चांगला असायला पाहिजे, भलेही त्यातले सिस्टम वगैरे कसे पण असो, बट कॅमेरा खूप चांगला यायला पाहिजे. फोटो अगर चांगला आला तरच मोबाईल चांगला, असं माझ्या भावाचं म्हणणं आहे.
आला बघा काय.
सो
द्या मी काढतो फोटो.
आपण तो मोबाईलला रिचार्ज झालेला आहे आता नवीन मोबाईल आला. आणि आता आम्ही बारा ते रात्री दोन वाजेपर्यंत आम्ही मोबाईल बघू. आज खूप टायमानंतर आमच्या हातात मोबाईल आलेला आहे आणि आम्ही आज बारा एक दोनच्या आधी मोबाईल ठेवणार नाही आहे. जोवर त्याचं चार्जिंग फिनिश नाही होणार तोवर आम्ही मोबाईल साईडला ठेवणार नाही. तर मोबाईल आणण्याच्या खुशीमध्ये थोडंसं तोंड गोड करूयात माझ्या भावाचं. मोबाईलला व्यवस्थित सांभाळ आणि व्यवस्थित केअर कर त्या मोबाईलची. खूप महाग मोबाईल आहे.
हो दे
लाईफमध्ये प्रत्येक गोष्टी फर्स्ट टाईम होत असतात, तर त्या गोष्टी व्यवस्थित आणि
हो दे हो दे.
ए.
बघू शकता किती जास्त हॅपी झालेला आहे. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांगतायत की मोबाईल मिळालेला आहे. बघू शकता तुम्ही त्याचा फेस. मी ह्याच्या आधी एक ब्लॉग टाकलेला, माझ्या भावाचा मोबाईल हरवला, त्या ब्लॉगमध्ये त्याचा फेस बघा तुम्ही. आणि आता हातामध्ये त्याचा मोबाईल आहे, तर हाताचा त्याचा फेस बघा तुम्ही. सो खूप जास्त हॅपी आहे. प्रत्येकाला मोबाईल लागतंय. तर आता ह्या आपल्या ह्या जनरेशनमध्ये कुणी बिना मोबाईलचं राहू शकत नाही, सगळ्यांना मोबाईल पाहिजे.
फ्रेश बी केली का तू?
बट तो एवढ्या टायमापासून बिना मोबाईलचा होता, खूप मोठी गोष्ट आहे ही. तर फायनली त्याला मोबाईल मिळालेला आहे. सगळ्यात मोठा thank you मी माझ्या काकूला म्हणते, कारण माझी काकूमुळेच माझ्या भावाला मोबाईल मिळालेला आहे. आणि सो माझं हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि याची प्राईस मी तुम्हाला सांगते, त्यांनीच सांगेल तुम्हाला याची प्राईस.
ते जाते.
ओंकार, कितीचा आहे मोबाईल?
चौतीस चौतीस हजार.
थर्टी फोर थाउजंड कॅशमध्ये मोबाईल आणलेला आहे आम्ही, थर्टी फोर थाउजंड.
हो.
सो मोबाईलची प्राईस पण कळाली तुम्हाला आणि मोबाईल तर सांगितलेला आहे, विवो व्ही थर्टी मोबाईल आहे. तर हा लेटेस्ट मोबाईल आहे आत्ता आलेला फाय जीचा. ह्याच्यातले फीचर्स सगळे कसे आहेत आम्ही बघू, मग त्याच्यानंतर परत एक मी ते एक ब्लॉग बनवते. आता मोबाईल बघू आम्ही चेक करून. आता ऑन केलेला आहे मोबाईल. संतोष सगळे ते सिस्टम त्याच्यातले हे कर अपडेट करतायत, त्याच्यात सगळं सिम वगैरे टाकून आता बघतायत ते मोबाईल ऑन करायचा आहे आम्हाला. उद्या गुढीपाडवा आहे, तर उद्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन मोबाईल आमच्या घरी आलेला आहे. सो उद्याच आम्हाला द्यायचा होता, पण ते रा रावलं नाही की आलाय मोबाईल तर आता भावाला दाखवायलाच पाहिजे. सो त्याच्यामुळे आम्ही आता त्याला मोबाईल दिलेला आहे आणि उद्याच ऑन होईल, कारण रिचार्ज नाही आहे त्या मोबाईलमध्ये. उद्या आम्ही रिचार्ज करणार आहे आणि मग त्याच्यानंतर ते मोबाईल ऑन होईल. तर पहिला कॉल आम्ही आमच्या काकूला लावणार आहे आणि thank you so much म्हणणार आहे. तर चला मी माझं ब्लॉग इथेच एंड करते आणि तुम्ही पहिल्यांदा माझ्या ब्लॉगला बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.